सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील panchvati पोलिसांच्या हद्दीत बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी युवतींना गुन्हे शाखा युनिट 1 आणि अंबड पोलिसांच्या संयुक्त पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड आढळून आलेलं आहे. त्यापैकी दोघी महिला या गेल्या वर्षभरापासून नाशिकमध्ये वास्तव्य करत असल्याची बाब उघड झालेली आहे. नाशिक शहरातील अमृतधाम भागातील खैरेमळा येथील लक्ष्मीनगर साईनगर भागात पोलीस पथकानं छापा टाकला. त्या ठिकाणी एका पत्र्याच्या खोल्यांमध्ये भाडेतत्वावर संशयित एजंट नवजीत भवनदास यानं महिलांना आश्रय दिल्याची बाब उघडकीस आली. पोलिसांनी मूळची बांगलादेशातील पिरोपूर येथील नागोर येथील माईशा हबीब शेख, निशान मिहीर शेख, त्याचबरोबर झुमूर हसन शेख, रिहाना जलील गाझी या महिलांना ताब्यात घेतलेला आहे. महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी त्यांना ताब्यात घेत वाहनात बसवलं. अवैध मार्गे त्यांनी घुसखोरी करत भारतात प्रवेश करत नाशिकमध्ये वास्तव्य प्रकरणी पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध बेकायदेशीर वास्तव्य, भारतात प्रवेश, परकीय नागरिक कायद्याअंतर्गत panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर एजंट हा पश्चिम बंगालचाच निवासी आहे. त्यानं या बांगलादेशी महिलांना आश्रय दिलेला होता. तसेच बनावट कागदपत्रे तयार करण्यासाठी मदतही केलेली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांना भाडेतत्वावर राहण्याचा महिलांसोबतचा करार देखील केलेला होता. चारही महिलांकडे अधिक चौकशी केली जात असल्याची माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
नाशिक आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या व एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून ह्या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे.
आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. सुरत येथून इथे आलेली अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील 2 महिला 1 वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकत्याच आल्याचं सांगत आहेत. परंतु नेमक्या त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल. अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल. यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का. आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निदर्शनाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल. सध्या तरी ह्या 4 महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी अशी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. सध्या तरी ह्या 4 जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल. ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने, तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल.
दरम्यान चारही बांगलादेशी युवतींनी कोलकातामधील हावडा मार्गे भारतात बेकायदेशीर मार्गे घुसखोरी केलेली आहे. त्यानंतर Mumbai मधील कल्याण आणि तेथून सुरत आणि नाशिकमध्ये वास्तव्य केल्याची प्राथमिक बाब उघड झालेली आहे. चौघींपैकी दोघी 2 महिन्यांपूर्वी या ठिकाणी राहण्यास आलेल्या होत्या असं कळत आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड तयार करण्यासाठी मदत करत त्यांना आश्रय देणाऱ्या दास विरुद्धही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. दास हा मूळचा पश्चिम बंगाल राज्यातील असल्याची बाब समोर आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.